आदिवासी संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याचा मी अध्यक्ष पी वाय कोळी, सातारा. अठ्ठावीस जूनला मुख्यमंत्र्यांनी महादेव कोळी समाजासाठी मिटिंग लावलेली असताना काही चार टकोऱ्यांनी, आमदारांनी आ- आम्ही बोगस असं जाहीर करून मिटिंग कॅन्सल केली. त्यानंतर आठ आठ सातला सुद्धा घेतलेली मिटिंग त्यांनी ते रद्द केली. त्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्याचा पंढरीच्या वारीत ब- दर्शनासाठी घेरावा घालून त्यांना दर्शनापासून अ, वंचित करणार आहोत. त्यासाठी चार संघटना एक आले असून आदिम संघर्ष, वाल्मिकी महासंघ आणि आदिवासी संघर्ष समिती अशा चार संघटनांनी एक मिळून महाराष्ट्रातून असंख्य प असंख्य महादेव कोळी समाज जाऊन मुख्यमंत्र्यांना घेरावा घालणार आहे. जिल्हाधिकारी यांना अ, दिले असून तसेच एस पीना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. ते योग्य ती कारवाई घेऊन दखल घेतली नाही तर आम्ही या- हा संघर्ष अटळ आहे.
अंजली अजित कुमार बेसके, आदिवासी संघर्ष समिती सातारा हे अध्यक्ष आहे. आम्ही अ, कोळी समाज बांधव आज अ, प्रत्येक वेळेला आमच्यावर अन्याय होत असतो आणि त्या अन्- अन्यायाच्या संघर्षासाठी आम्ही माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी अठ्ठावीस सहा वीसशे चोवीस रोजी अ, म- आदिवासी कोळी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. परंतु बोगस पी एच पी क्षेत्रातील आमदारांनी आमची ती बैठक रद्द करणार दबाव आणून बैठक रद्द करण्यात आली. परंतु पंढरपूरमध्ये आता जी वारी चालू आहे त्याचं दर्शनासाठी माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही आदिवासी कोळी समाज सोलापूर, कोल्हापूर, पुणे आणि सातारा दर्शनासाठी आमची जर बैठक आयोजित करून निर्णय घेतला नाही तर आम्ही दर्शनास येऊन देणार नाही. यासाठी आम्ही अ, माननीय जिल्हाधिकारी, पी एस आय त्यांच्याकडे आधी अ, निवेदन देण्यात आले आहेत. त्याचा विचार करून आमचे प्रश्न सोडवण्यात यावे.